जय महाराष्ट्र. आजचा हा खेडचा मेळावा जे लावल्या गेलेला आहे आणि कार्यकर्त्यांचा मिटिंग केले, महिला मंडळ आहेत आमचे जिल्हा प्रमुखांच्या बद्दल नवीन विवाहाचे आणि भास्कर शेठचे ते म्हणजे पुत्र म्हणून आज चिरंजीव म्हणून आहे. आज पक्षाचा माणूस तुमच्या सगळ्यांच्या मध्ये विवाहामध्ये मनामध्ये भरलेले आमचे जिल्हा प्रमुख होते, साहेबांनी दिले होते, काही त्यांना करायला जमलं नाही, काय नाही ते तुमचे त्यांना माहिती, पण आता तुम्हाला मनापासून आम्ही जिल्हा प्रमुख दिलेला आहे, त्याबद्दल जोरदार जरा टाळ्या वाजवा. आज साडेतीन जिल्हा परिषद गट खेडचा मेळावा कार्यकर्त्यांचा लावल्याबद्दल तालुका प्रमुख आमचे बिलारे साहेब, त्याच्यानंतर आमचे बबलू शेठ पाल शेखरजी दादा या ठिकाणी आणि माझ्याबरोबर दोन हजार एकोणीसला लढाई केलेले मोरे दादा आहेत. आपण या ठिकाणी जिल्हा प्रमुखांचं कौतुक केलेलंच आहे. दापोलीवाल्यांचे गुजर साहेब आहेत, आमचे जाधव साहेब आहेत आणि आता आपण ज्याचा सत्कार केला सर्वांचे शहरातले दादा आणि गणपतीचे भक्त, आई भवानी मातेचे भक्त, आणि दादा तुमचं नाव काय? मोरे साहेब आहेत, आमचे कदम दादा, आणि समोर तुम्ही सगळे बसलेले आहेत. तालुका प्रमुखांचं मनोगत केलं, जिल्हा प्रमुखांचं मनोगत ऐकलं, आता जास्त मी तुम्हाला घेत नाही. आज सहदेव देवजी बेटकर हा संगमेश्वरचा आहे, बाळासाहेबांचा म्हणजे शिवसैनिकांचा, बाळासाहेबांचा, उद्धवजी साहेबांचा हा रत्नागिरी जिल्ह्याचा दोन हजार सतरा आणि अठरा मध्ये शिक्षण अर्थ सभापती हे साहेबांनी आमच्या गळ्यात माळ घेतलेली. आम्ही लढाई भाजपाचा किल्ला तोडून दोन हजार सतराला तोडला धामापूरचा आणि त्यावेळेला शिक्षण सभापतीचं खातं घेतलेलं आहे. आमच्या इकडे हे जिल्हा अध्यक्ष झालेच आहेत, शंकरराव दादा कांगणे आहेत आणि माझ्याबरोबर आता जिल्हा प्रमुख त्यावेळेला अध्यक्ष विरोधी पार्टी ते सहा जूनला माझा वाढदिवस, त्यांचा पण सहा जूनला वाढदिवस, केक कापला, एकामेकाला भरवला आणि लढाई आम्ही विरोध पार्टीसारखी केलेली आहे. आम्ही कशातून केलेली? उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षातून. त्यावेळेला साहेब राष्ट्रवादीमध्ये होते. अशा ठिकाणी आता आम्ही एकत्र आलोय. जे गेलं तर गेलं, ते आता मनात नाही ठेवायचं. भास्कर जाधव कोण आहेत, विक्रमदादा जाधव कोण आहेत, आपण सगळ्यांचे मावले माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि ज्यांचा मोठा आशीर्वाद आहे, ज्यांनी ही मशाल पेटवली सुरुवातीला, दादा तुम्हाला माहिती असेल, त्यावेळेला धनुष्यबाण होता काय? साहेबांनी धनुष्यबाण हातात कधी घेतला रामाचा? पहिल्या मशाल पेटवली आणि त्यानंतर धनुष्यबाण घेतला.
आणि आज साहेब असते ती ही परिस्थिती आली असती का? म्हणून कुठेतरी आम्ही साधे भोळे आहेत, भास्कर शेठ जाधव आमचे नेते आहेत, तिकडे आमचे विनायक राऊत नेते आहेत, सचिव आहेत. आज या महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेळाडू आहेत, ठीक आहे, काही कारणामध्ये आज दापोलीमध्ये अमोल कीर्तीकर आहे, भैयासाहेब आहेत. आणि आज आमच्यासारख्याला रत्नागिरी जिल्हा नऊ तालुके दिलेले आहेत परत संपर्क प्रमुख म्हणून. आणि तुम्ही मगापासून दापोलीपासून आमचे गुजर साहेब सांगतायत भावी आमदार आहे. भावी आमदार कोण आहेत? तुम्ही आहेत. तुम्ही जर स्वीकारलं तर आम्ही येऊ बाबा, नाही तर म्हणून म्हणाल बेटकर कुठला तो संगमेश्वरचा, तो कोण आहे? तो कुणबी आहे, कोण आहे? तो अमोघ आहे. हे मनातलं सगळं काढून टाका. बाळासाहेबांनी बोलले होते सगळे माझे माऊले आहेत, माझे आहेत. मग हे जर आपण चालू केलं तर आता आमचे विक्रमजी साहेब जिल्हा प्रमुखांनी सांगितलं ना, बापाचा फोटो स्वतःच्या बापाचा फोटो लावतात काय, विचार घेऊन जातात का, त्याची पूजा पण करत नसतील, त्याला कधी नमस्कार पण करत नसतील. आणि तशा माणसाने ज्यांनी घडवलं हा महाराष्ट्र आणि रत्नागिरी जिल्हा ज्याच्या मनात नव्हतं, चुलीजवळ नव्हतं, तेवढं साहेबांनी त्याला दिलेलं आहे. तो माणूस आता पेटून उठलाय. मेल्यानंतर स्वर्गात गेल्यानंतर त्याच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. कोपल वर्ण त्याच्यावर, कोणावर? रामदास कदमवर. टाळ्या नाही वाजवणार तुम्ही, मला टाळ्या पण नका तुमच्या, आणि टाळ्या वाजव पण माझ्या नका. असल्या माणसाला भास्कर शेठ जाधव एकच महाराष्ट्राचा आहे, विधानमंदिरमध्ये असू दे कुठेही असू दे, अंगावर घेतोय वाघासारखा. आणि तुम्ही आम्ही सगळे मावळे छाती बटणं काढून एक शाखा प्रमुख पूर्वीचा जमान्यात होता, तसं आता सांगितलंय ना मी, या सगळ्या लांजापूर राजापूर पासून संगमेश्वरून साहेबांचा फोटो, तिघांचा नेत्यांचा फोटो आहे, विनायक राऊतांचा फोटो आहे, भास्कर शेठचा फोटो आहे, आणि खाली ज्यांनी बोर्ड लावलं विभाग प्रमुख शाखा प्रमुख लावलं तर सहदेव बेटकर संपर्क प्रमुखाचा फोटो. जिथे गाव तिथे मशाल, आम्ही जिथे बॅनर लावलेला आहे, नुसतं बोर्ड लावलेला आहे. म्हणून तुम्हालाही सांगतोय, जर स्वीकारलं तर तुमच्या घरामध्ये गावात येऊन बोर्ड लावणार आम्ही तुम्हाला घेऊन. शंकरराव दादा तुम्ही सांगताय हा नाही आला, तो नाही आला, अमका नाही आला, हे जमवायला ना पहिल्यातली शिवसेना नाही आहे उद्धव साहेबांची. पहिल्या तुम्ही वाघ होते, जिल्हा परिषद गेटवर गेलात की लात मारायचं, दरवाजा हाताने खोललात काय, लातन खोललात. ती आता ही परिस्थिती नाही आहे, मावळलेला सूर्याला आहे. लोक गेले. उद्धवजी साहेबांचा स्वभाव बघितला, बिचारा साधा भोळा माणूस, आणि त्या भोळ्याचा फायदा उठवला आणि ते घर फोडलं, घराघरामध्ये आग लावून गेले. अरे त्यांच्या घरात ज्यांनी घडवलंय महाराष्ट्र, आज आमचा कोकणपाशी लोक मुंबईमध्ये जातो तो कोणाच्या जीवावर जगतो?
कोणाच्या कोणाचा आधार आहे? शिवसेनाचा, बाळासाहेबांचा, या चोरांचा नाही आहे. तर eknath shinde दाढीवाला असू दे, बगाडीवाला असो, कसाही असू दे, त्याला अजून कळलंही नाही. काल आला होता रत्नागिरीला, मी होतो, लोकांना दहाचा टायमिंग दिला. आज आमचे लोक सगळे भातात, कोण होतो आमचे लोक सगळी भाता कापणारी, मतदान करणारी आपणच ना जाधव साहेब. आणि तिथे एक वाजता आला, एक माणूस तयार राहिला. पालकमंत्री उदय सामंत सांगतोय, साहेब हे काय, साहेब भातं कापायच्यात म्हणून गेले, हे कारण झालं. अरे हे कुठेतरी ओढून ताणून आणायचं आहे, तर भिलारे साहेबांनी हे लोकांना ओढून ताणून आणले नाही आणि भगवन हेसवलं नाही आहे, स्वतःच्या कर्षातून घातलेलं आहे. हा व्यासपीठ बनवायचं, ही शाळा आहे अडीचशे तीनशे रुपयाची आहे, त्याला आमचा उद्धवजी साहेब आम्हाला देत नाही. काय आहे कोणाकडे इकडे? गुजर साहेब तिकडे तडफडतोय, आज कुठे कुठे नेऊन फिरवतोय, पक्षाचं काम करतोय. पक्ष आम्हाला आज नाही उद्या दिल्याशिवाय राहणार नाही. पण आज आम्हाला इकडे काय ठेवलंही नाही रत्नागिरी जिल्ह्यात. उदय उदय सामान्य तिकडे आपल्याला गुंडललं नाही. काय गरीबाला नोकरी आहेत या लोट्यामध्ये कितीतरी लोक भारतीय आहेत. भास्कर शेठ आमचे तेवढं ओरडतायत, करतायत, कुठेतरी लोकांना रोजगार दिलाय, पण सगळं हातात कोणाच्या आहे? त्या बोबड्याच्या. पत्रकार साहेब, ही माझी मुलाखत गेली पाहिजे, लक्षात ठेवा. छोटासा उंदीर आहे, डोंगर फोडून कधी उंदरासारखा घुसून तर माहित नाही पडणार. त्याला वाटते आता बेटकर साधा बोल आहे, कांदिवलीला त्याला मी असा टपटलाय, मला जवळजवळ घेतला आणि घेतला आणि घेतला आणि बाजूला फेकला. पण आम्ही कोणाजवळ झुकत नाही, तुमच्याजवळ मी सगळ्यांजवळ झुकेन, तुमच्याजवळ आई बहिणी म्हणजे झुकेन, पण ह्या ह्या लोकांजवळ झुकणारा माणूस मी नाही आहे. आता त्याला घाम सुटलाय, बेटकर कशाला येतोय, लोकांना भडकवतोय, पण भडकवून घेऊ नका. जर तुम्हाला मनापासून पाहिजे असेल तर मनापासून तुम्हाला मी घराघरामध्ये येईन, पण खरं काळाची गरज तुम्हाला जर असेल तर, नाही तर तुम्ही माझ्या घरात जाऊन आले, मी खूप समाधानी आहे. माझ्या मुलींची लग्न झाले, नातवंड झाले, काही मला नाही. त्या मुलाला एकाला सांगितलंय, एकच मुलगा आहे, साल्या जमा केलंय तेवढं करून कष्ट कर आणि पुढे परंपराला चालव. आम्ही कमवून द्यायचं ना, तुम्ही उड्या मारायच्या, ते आमच्या तत्वात नाही, आम्ही मालकरी आहोत. म्हणून साहेबांनी साध्या भोळ्या माणसाच्यावरती जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आणि चाचतनी सगळी शंकरराव दादा केलेली आहे. एका कुणब्याच्या पोरासाठी शिवसेना प्रमुखाने काय केली की जा त्या दापोली मतदारसंघामध्ये, मी तुला ताकद देईन आणि ती लढवायचं आहे. तर का मला संगमेश्वरची बोलून नाही, राजापूर नाही, सगळं काय मिळू शकते, पण साहेबांचं एक स्वप्न साकार करायचं. जर तुम्ही सगळ्यांनी आई बहिणी माझ्या मनापासून जर मनावर घेतलं तर गुजर साहेब, नाही तर शेवटच्या सणाला मात्र काही करू नका, एवढं तुम्हाला हात जोडून दंडोके घालून सांगतोय.
तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही. मी हाय तसाच आहे. आमच्या जाधव साहेबांना सगळ्यांना माहिती आहे काय आहे ते. म्हणून दादा तुम्हाला त्याकडे बघतोय, पाठीमागे आमचे कदम दादा आहेत. काय करायचं असेल तर सदैव बेटकरचं काम नाही करायचं. आमचा धनुष्यबाण येणारच आहे, पण आजला सध्याला आपल्या मशाल पेटवायची आहे. तर जामग्यातून गेलाय मंडणगडला, मंडणगडतून जामग्यात फिरतोय, म्हणून आज त्याला सगळ्या साहेबांनी मोठा केलाय. पाहिजे तेवढा आहे. आणि आता सांगितलं ना आमच्या जिल्हा प्रमुखाने, काय रस्ते बघा कसे डांबरी गाडी स्पीड मध्ये जाते, येताना कसे आलो आम्ही ते आम्हाला माहिती आहे. म्हणून सांगितलं आमच्या ड्रायव्हर चालकांना सांगितलं वाचती घे, स्पीड मध्ये जाऊ नको. आम्ही जेव्हा खड्ड्यातच पडलो तिथे. ही आमची अवस्था झालेली आहे साहेब. दापोलीपासून तुम्हाला काय सांगण्यात गरज नाही जास्त, पण तुम्हाला एकच सांगतोय, येणाऱ्या उद्या पंचायत समिती जिल्हा परिषद आहेत. गुजर साहेब सगळ्यांना तुम्हाला सांगतो, बिलारे साहेब, आमचा मोरे साहेब, बबलू तिकडे आहेत साहेब, तिकडे या. हक्काने येईन, हक्काने तुमच्याकडे विजय तुम्ही व्हायचा आहे, मी नाही. बाळासाहेबांचा निशाण फडकवायचा आहे, लक्षात ठेवा, नाही तर मी एक माणूस खरोखर येड जावाय. हा, माझ्याकडे सगळी ताकद आहे. मला सांगितलं ना आमच्या जिल्हा प्रमुखांनी, उद्या कुठली पॉलिटिशियनची असू दे, पॉलिटिशियनला कुठलाही तालुका बांधायचा असेल तो पण आमच्याकडे आहे. काय उद्या करायचं असेल तर हे कोणा घरातून पण बाहेर नाही उचलून त्याला कुठे नेऊन ठेवू, नाही तर मुंबई शहरामध्ये बाळासाहेबांचा आहे हो मी दादा. आज बाळासाहेब असते तर ही परिस्थिती आली असते का? हिंमत नव्हती, आज गोळ्या घालून त्याला मारून टाकलेलं असतं सगळ्यांना. आज माझ्या समोर सगळं झालेलं आहे, मी पाहिलेलं आहे, मी मातोश्रीच आहे. आज रेशमीताईची ना तिच्या वडिलांची माझी पार्टनरशिप आहे. मग त्या वेळेला मला मी पक्ष सोडला, थोडका दब ह्याच्यामध्ये गुहागरला जरा भावाभूत झालो म्हणून मला दिलं तिकीट. नंतर सांगितलं नाही भास्कर शेट्टा घेतलं, नाही तर शिवसेनाचा असं तो विजय झाला असता. पण आज भास्कर शेट्टा मी एक ठिकाणी आहो. भास्कर शेट्टा सांगितलं परवा जाऊन घरी, तुम्ही मनामध्ये ठेवू नका, तुमचा लहान भाऊ म्हणून समजून घ्या आणि निशाण आपलं मशाल हातात घेऊन इथलेलं आहे. तेव्हा येणारी उद्या पंचायत समिती जिल्हा परिषद आहे. आमच्या जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे, बिलारी साहेबांना, गुजर साहेबांना, जाधव साहेबांना, मोरे साहेबांना, आमचे शहर प्रमुख ते आमचे नगराध्यक्ष दादा आहेत, शंकर दादांना सांगितलेलं आहे, उद्या सव्वीस तारखेच्या नंतर आम्ही येऊ. ते जरी आले त्यांना पण घेऊन जाऊ. आम्ही काय करतोय ते बघू. प्रत्येकाच्या जिल्हा परिषद गटात जाऊ. ओबीसी काय पडले, पंचायत ओबीसी काय, जिल्हा परिषद ओपन काय पडले, लेडीज पडले, जेंट्स पडलाय, तो आम्ही तिथे ठरवू. कसा दोन पैसे खर्च करणारा आहे, कसा आणायचा. समोरचा माणूस पैसे किती कमवेल. आज तुम्ही पैसे घेऊन आलो आहे, पैसे घेऊन येताना घेऊन आलेत का नाही ना? अरे तो काही फेकील, पंधरा लाख आहे, वीस लाख आहे, तर बांबू घालीन. तुझी हिंमत आता सहदेव बेटकर बांबू घालून दाखव. हे शब्द वापरतोय. त्याला कांदिवलीवरून असं कापून पळवून लावलाय मी कांदिवलीवरून.
मोरे साहेब खरं आहे की खोटं आहे? हा माणूस आहे माझ्याकडून. तू तुझ्या घरात काय आहे ते माहिती आहे, म्हणून तुम्हाला सरळ सरळ सांगतोय की हा भोला आहे, भोला आहे. तर भोला आहे की कोला आहे तो नंतर बघू आपण. साहेब, बाळासाहेबांची शिकवणे, बाळासाहेबांचा ब्याण्णवला डोकं टेकलेला माणूस आहे. बाबासाहेबांनी एकच सांगितलं, त्या कॉन्ट्रॅक्ट कंपनीत जा, हॉस्पिटल घे. एक साहेबांनी सांगायचा फोन करायला, पीएला सांगायचा सहदेव बेटकर येतोय, गजानन सुंदर सर्व्हिसचा कॉन्ट्रॅक्ट आहे, त्याला कॉन्ट्रॅक्ट द्या. साहेब, आज मुंबईमध्ये सगळी कॉन्ट्रॅक्ट हॉस्पिटलमध्ये आहे. ज्या वेळेला पक्ष सोडला तेव्हा थोडासा गदर केली, लीलावती हॉस्पिटल आणि हिंदुजा हॉस्पिटल गेलं. बाकी जेवढी मुंबई शहरामध्ये आहे, कोकिला हॉस्पिटल असू दे, सबर्बन असू दे, तुमचं जयश्लोक असू दे, काय इंदुजा होतं, लीलावती होती, जी जी आहे ती आहे, महिंद्रा कंपनी आहे. आज आम्ही लोकांना रोजगार, तुमच्यासारखे एवढे बसले जसे लोकांना रोजगार देतोय. P F, P S I, P T T S सगळे डिझेल मेकॅनिझम I T केलेली असेल यांना रोजगार देतोय. आणि हे रोजगार होण्याच्या साधा भोळा माणूस एकोणीसशे बहात्तरला मुंबईला गेल्यानंतर छोटी मोठी कामं करून आज बाळासाहेबांनी डोक्यावर हात ठेवलेला तोच आम्ही आजपर्यंत आमचा रोजगार टिकवतोय. मी कोणतरी मोठा आहे, मी कोणतरी मी आहे, नको. पहिला माझा कामगार खुश, मी खुश. नाही तर आम्ही हातात घड्याला घेतली, अंगठ्या घातल्या, हाय ते जात्यावेळी काय घेऊन आलोय नाही येत्या वेळी, मग जात्यावेळी पण तसंच जायचं. तर तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद घेतला तरच आपल्याला होईल. म्हणून बाळासाहेबांनी आमच्या डोक्यावर, उद्धवजी साहेबांनी डोक्यावर हात ठेवलाय. आणि हे काल गेले होते जिल्हा प्रमुखांच्या बाबतीत सगळा आशीर्वाद घेऊन आले. काय सांगितलं? अरे त्या सदैवरावांना मी दापोली दिली आहे ना, मग तुम्ही कशाला परत हे करताय? तुम्ही त्यांच्या पाठीशी राहा. आज तो शिवसैनिक आहे, काहीतरी करील, मला खात्री आहे. म्हणून साहेब कुठे आम्ही मरणाला घाबरत नाही, काही नाही. प्रत्येक आता उद्या सव्वीस तारखेच्या नंतर प्रत्येकाच्या विभागात येईन, विभागाचे लोक विभाग प्रमुख आहे, उपविभाग प्रमुख आहे, तालुका प्रमुख घेणार साडेतीन जिल्हा परिषद गटामध्ये, आणि येणार आहे कोण आहे, आणि तिथे साडेतीन गावामध्ये किती गाव बहात्तर आहेत, तर आपण बहात्तर वोट जर तुम्ही स्वीकारलात नंतर अजून त्याला बरेच वर्ष आहेत, तीन वर्ष बाकी आहेत. आजचा दिवस गेला आनंदात, उद्याचा दिवस येईल तो आपण बघायचं आहे आपल्याला, पण जाणार चांगला दिवस. आपण कोणाला नाही मालकरी आहो, आपण चांगला दिवस जाईल त्यासाठी बहात्तर फळक आपण लावू. तुम्हाला खिशात हात घालायला लावणार नाही. आज एक बोर्ड खर्च करायचा असेल, लावणार असेल, बॅनर लावायचा असेल, दादा दोन तीन हजार रुपये खर्च येतोच ना. मग जर आम्हाला हिरो बनायचं आहे, तुम्हाला सगळ्यांना घेऊन मी तुम्हाला सांगणार आहे का? यातले ते शाखा प्रमुखला सांगणार का बाबा तू खर्च कर? आज काय आहे शाखा प्रमुखाकडे, काय आहे विभाग प्रमुखाकडे? आमचे लोक नेते झाले पण विरोध पार्टीला कामं देतात, पण आमच्या शिवसेनेला कामं देत नाही उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंना. हे आम्ही सचिव विनायक राऊत साहेबांना सांगितलेलं आहे. आणि काल भास्कर शेटने सांगितलं कुठलं तरी काय गेलं, कुठल्या कशातून पण करू द्या, ते पाचशे रुपयाचं नाही काय, पाचशे रुपये म्हणजे पाच लाखाचं काम माणूस कुठेतरी मंजूर करून देतो. काल अमोल कीर्तीकर भैयाने आज सांगितलं ना सचिन अहिर साहेबांना, आमच्या गुजर साहेबांच्याकडे दहा लाखाचं काम दिलंय, तुम्ही जर पाठीकडे लागलात, हात धुवून लागलात, दहा वेळा लागला, पाच वेळा, त्या दया येणारच ना. तेव्हा कुठेतरी आपल्या हातावर एक रुपया टेकणार, पाठपुरावा करायला पाहिजे. अशी अवस्था आहे. म्हणून शंकर दादा तुम्हाला माझी विनंती आहे, कोण कुठे आहे हे मावळलं ना पक्षी आपल्याला उभा करायचा आहे, म्हणून खिशात हात घालून कोण जाणार आहे मला वाटत नाही. आता गुजर साहेबांनी मागच्या वेळेला संजय रावांनी काही गटवलं दिलं असेल म्हणून खर्च केला असेल काय माहित नाही, पण ते बरोबर काही गेलेच नाही, कोण नाही गेले. आणि त्याच्यातून गेले असतील ना, दाखवत असतील ती कालकाई देवी आहे, खरी का खोटी निवाडा लावणारी. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, लपवून जायचं ना काय करायचं नाही. पण खरा जर जर शिवसैनिक बाळासाहेबांचा उद्धवजी साहेबांचा असेल तर तुम्हाला आम्हाला सगळं जर घडवलं असेल तू माझ्या पाठीमागे राहणार शिवाय राहणार नाही. हा माणूस बघा रोज सांगतोय, तुम्ही या माझ्यावर एक वेळा विश्वास ठेवा, दापोली तुम्हाला काय आहे दाखवतो. संतोष गोवले पण सांगता आजार आहेत, मंडणगड काय आहे ते तुम्हाला दाखवतो, म्हणजे एकदा विचार करा. आणि सगळ्यात हा अक्कल काढणारा माणूस आम्हाला सांगतोय तुम्ही येत नाही बोलून दाखवता. पण दादा मला सांगा, तुमच्याकडे यायचं तर दहा वेळा विचार करायला पाहिजे. तुम्ही स्वीकारणार काय करणार? असं आहे माझं एकच आहे, मी जिद्दी माणूस आहे, एकच पैसा कमवतो, त्याच्यातला चोच चोच आहे, समाजाचे देणं आहे, देवाचं देणं आहे, त्याच्यातला पाव पैसा आपला असतो. हे माझंच माझं म्हणून नाही जमणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी स्वीकारणार तर मी संपर्क बघून म्हणून उद्यापासून येणारच आहे, साहेबांना दाखवणार आहे दापोली मतदारसंघात काय केलं ते. आमचे जे जिल्हा प्रमुख सांगतायत तुम्ही ज्या मतदारसंघातून आला तिकडे निवडून द्या. गुजर साहेब आमचे सांगतायत तिकडे काही लक्षच देऊ नका. आता कोणाचं ऐकायचं काय करायचं तर उद्या पक्षप्रमुखांनी सव्वीस तारखेला बोलवलंय, दापोलीला मध्ये जातोय, जेवढा जेवढ्या सीटा आणायच्या तेवढा प्रयत्न करणार आहेत आणि आणणार. पण माझ्या इकडे बाकीच्या ठिकाणी संगमेश्वर, चिपळूण ते राजापूर, लांजाल्याकडे मी रत्नागिरीला लक्ष देणार नाही. साहेबांचा आदेश आला की तुमच्या पाया पडायला येतो, तुमच्या पाया पडणार माझे सगळे बंधू बसले त्यांच्या काय कमीपणा काय होत नाही. माणसाचं माणसाजवळ नाही जायचं तर कोणाजवळ जायचं? देव काय म्हणतो, अरे देवाला सांगतो मी दुसरा सांभाळतोय मी, तू मला जर चांगला ठेवला तर तुझ्यावर पाणी घाली नाही तर घालणार नाही. देवाला सुद्धा घाम फुटला पाहिजे की साला भक्त आहे की कोण आहे माझा. ही अवस्था साहेब ती तशी उभी केलेली आहे, बाळासाहेबांचं शिकवणे आहे. काय आणलं, ही काही शाळ घेऊन आलास ना, हे आलोच नाही तुमच्याकडे, मी तुम्हाला काय दिलंच नाही. अरे हे काय ठेवलंच नाही, ठेवलं, आलोच नाही तुमच्या. बाहेर पडताना कुठे गेलो काय गेलो हे साहेबांचं शिकवण आहे आणि तेच आम्ही आता पुढे चालू आहे. म्हणून येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेला जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे, मी येणार, मला वार द्या. पण त्याच्यापूर्वी दोन्ही जिल्हा परिषदेचे इकडचे गुजर साहेब आमचे आहेत, त्यांना घेणार, पर दत्ता बिलारेला देणार, बबलू शेठला देणार, आमचे मोरे साहेब, कदम साहेब, तुम्ही सगळे आहेत आमच्या पाठीशी. अहो जिथे जिथे जिल्हा परिषद गटामध्ये गेलो तर मला माहीत पडेल ना महिला सक्षम कोण आहे, काय तिला करायला पाहिजे, कसं काय तिला जवळ करायला पाहिजे, तिच्याकडून काय आपल्याकडनं करून घ्यायला पाहिजे. आपलं मन जिंकायचं असेल तर त्या समोरच्या बाबा ताईला काय समजून सांगायला पाहिजे, नाही तर आजची परिस्थिती तो येईल, हे काय साला बेटकर देणार आहे तुम्हाला, आणि तो काय देणार आहे उद्धवजी साहेब तुम्हाला, असा सांगणारा इकडे आहे. म्हणजे रात्री येऊन तुमच्या घरात फेकणारा माणूस आहे, फेकून दे. मतदान करायला जातं तर तुम्हाला माहिती आहे का सदैव बेटकरला केलं की कांगणेंना केलं, तुम्हालाच माहिती ना कोणाला. हे शिकवायचं शिका आणि त्या पद्धतीने आपण वागूया. आम्ही बोलतोय तसं करून जाणार. मी आज चाळीस वर्ष हे गजनपती गजाननचा शेगावचा मालकरी, आम्ही कुटुंब शेतकरी आहोत, पण तुम्ही माझ्या वाढदिवसाला आलेत नाही. आम्ही समोरच्या माणसाला खुश करतो, आम्ही पिठलं भात खातो, पण समोरच्या माणसाला खुश नाही केला तर सदैव बेटकर जर कोणी येणार नाही. हे आमच्या तालुका प्रमुखांना आणि सगळ्यांना माहिती आहे. मगाच आमचे जिल्हा प्रमुख बोलले, अहो तुम्ही नाही खायत मग तुम्ही बाकी याला काय करता, बाकीला काय पाहिजे ते देतो आम्ही. ते नाही खुश तर माझ्यावर खुश राहणारच नाही ना. ही आमची साहेब पद्धत आहे. म्हणून आम्हाला देवाने टाकलेलं आहे कुठेतरी समाजसेवा करायला. तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद पाठी, लहान असो मोठे असो, तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद असो दे. साहेबांना मी त्यांना सांगितलेलं आहे, साहेब अजिबात त्या शारदादेवीची शपथ घेऊन माझ्याबद्दल तरी मनात काही ठेवू नका, काय अजिबात मनात काही ठेवायचं नाही. आपण हाव एकामेकाला सहकार्य करू. अशा तुम्हाला सगळ्यांना माझ्या या ठिकाणी जिल्हा प्रमुख दत्ताजी बिलारी साहेब आणि गुजर साहेब नाही ना, अरे हो अरे हो, बस काय सांगितलं, मी जामग्यातला नाही ना मंडळगडचा नाही आहे, मी हाय कुठला शारदा देवीचा परमभक्त औषधराचा आहे. बस साहेब, तुमच्यासारख्या पुतण्यांनी ना आम्हाला लहान छोट्या भावाने आम्हाला असं बोललं तरी आम्ही आज समाधान झालो, खरोखर समाधान झालो, मस्करी नाही सांगत तुमची. त्यासाठी ही एवढी आपण खेळूया. जरा सगळ्यांनी आले आहे, भात कापणीचं आहे. तुम्ही गुजर साहेब आपला बळी बिलारी साहेबांना मान सन्मान दिला, आले. आणि शंकरदादा हा सगळं गोत्र तुम्ही जमा करा आणि पुढच्या वेळेला माझ्याबरोबर राहिलेत नाही ना तर मुंबईला उचलून आणीन तुम्हाला इथे, हे लक्षात ठेवा. तेव्हा मानसी शिवसेना नाही आहे, आपल्याला आता उभी करायची आहे. उद्धवजींना आपल्याला सपोर्ट करायचा आहे, सगळं करायचं आहे. ते आपल्याला परत पाहिजे तेवढी गंगा देतील, मला खात्री आहे. पण ती आपलं पहिलं पेरल्याशिवाय, आता भात कापताय ना तुम्ही, पेरलं म्हणून पावसाने झोपडणार, पण तुम्ही पेरलेलं उगवताय ना, कापताय ना तुम्ही, तसंच आपलं पेरलं तर तुम्ही माझ्याकडे बघणार नाही तर कोणी बघणार नाही, कुठला भेट करणार. पण एक मनात घेऊ नका, माझ्या हात जोडून तुम्हाला विनंती आहे. संगमेश्वरचं ते मंडणगडचं सांगतील, दापोलीचं सांगतील, खेडचं सांगतील आणि माझे समाज बांधव पण सांगतील ओबीसीचे.
पण कुणीही मनात शंका आणायची नाही. आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचे मावले आई बहिणी आहोत आणि तो आमचा बेटकर आहे. त्यांनी पाठवलेला माणूस तो साधा असो, भोला असो नाही कसाही असो, त्याचा आम्ही विचार करू. तुम्ही विचार केला तर तुमच्या आम्ही घरी जरूर येणार, एवढं तुम्हाला सांगतो. माझ्या येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. व्यासपीठावर आम्ही सगळे बसलेलो आहे, त्यांच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. ना आजची सभा लावल्याबद्दल आमची संपूर्ण बिलारे साहेबांच्या त्यांच्या सगळ्या कुटुंबाच्या वतीने आणि त्यांच्या संघटनेच्या वतीने खरोखर त्या माणसाला मानलं आहे. मला वाढदिवसाला सांगितलं होतं, दोन मिनिटं घेतो, वाढदिवसाला सांगितलं आम्ही येतोय आणि त्याने गाड्या आणल्या, त्या मातोश्रीवर पोहोचल्या. आज लोक किती तीन हजार माणसं आली दापोलीतून आणि एवढा सगळा पिक्चर तयार झाला. म्हणजे ते साहेबांच्या मनात घुसलेलं आहे. म्हणजे आपण काय करतो आणि काय नाही ते मला हे सगळ्या माहिती आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना पुन्हा आणखी शुभेच्छा देतो आणि आपल्याला रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.